नमस्कार. jui gadkari ही मराठी कलाविश्वातील लोकप्रिय अभिनेत्री आहे. पुढचं पाऊल या मालिकेतून जुईला लोकप्रियता मिळाली. सध्या ती स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग या मालिकेत झळकत असून तिने या मालिकेमध्ये सायली हे मुख्य पात्र साकारले आहे. सर्वांसमोर हसणारी सायली ही आतून खूपच नाजूक आहे हे अनेकांना माहिती नाही. चला तर मग जाणून घेऊयात काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, आपण आई व्हावे अशी प्रत्येक स्त्रीची इच्छा असते, मात्र ती कधीच आई होऊ शकणार नाही हे तिला कळताच तिच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. कारण मूल होणे हे प्रत्येक स्त्रीसाठी सौभाग्य मानलं जातं, परंतु हा सुख तिच्या वाट्याला नाही. यातच ती पार खचून गेली आहे. अशातच तिने दीड ते दोन वर्ष एका गंभीर आजाराचा सामना देखील केला आहे. हे सांगताना तिच्या पायाखालची जमीनच सरकली होती. तर तुम्हाला jui gadkari ही आवडते का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.